जागेवरती आपल्याला हे बघा एवढे मासे मिळाले मित्रांनो. हा मित्रांनो टोळ मासा आहे, हा बघा हा टोळ मासा. तर मित्रांनो मी सचिन गोगळे स्वागत करतोय तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोकण फिश लवर्स. तर मित्रांनो आज मी आलो आहे आमच्या नदीवरती. बघा नदीवरती आलो आहे बघा, हे आपल्याकडे जाळं आहे, याने आपण मासे पकडूया आणि तुम्हाला मी दाखवतो इकडे कुठच्या प्रकारचे मासे मिळतात. चला बघूया आपल्याला काय काय मासे मिळतात. मित्रांनो हे बघा अशा पद्धतीमध्ये हे जाळं लावावं लागतं. आता जाळं टाकूया आपण, बघूया काय मासे मिळतात. हो सर मासा कुठला तरी लागला आहे बघा, तो कुठला तरी मासा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो छोटे मासे आहेत. आणि मित्रांनो हे बघा असं पाण्याने पाणी सगळं हलवून मासे सगळे इकडे हे करायचे, मग सगळे इकडे असलेले मासे त्या जाळ्याकडे जातील आणि तिकडे अडकतील. चला आपण स्टार्ट करूया.
मित्रांनो, आता हे जाळं काढूया आणि सगळे मासे तुम्हाला दाखवतो. आता इथे किती मिळाले ते. वरती घेतो जाळं. हे बघा मित्रांनो, खवळा मासे आहेत, खवळे. आता कुठले मासे मिळाले आहेत बघ मित्रांनो, इकडे आण बघूया. हे बघा, हा मित्रांनो टोळ मासा आहे. हा बघा, हा टोळ मासा. हा बघा, थांब, खरव मासा. असे मित्रांनो हे मासे मिळाले बघा, हे सगळे खवळे मासे आहेत. हे सगळे काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मित्रांनो हा बघा खवळा मासा आहे. थांबा, हा बघा, हा बघा, हा मळवा मासा आहे. ते आपल्याला हे बघा एवढे मासे मिळाले मित्रांनो. आणि आता परत आता दुसरीकडे आपण तिकडे पुढे जरा जाळ घालून बघूया अजून काय मासे मिळतात तर. चला इकडे मित्रांनो घालून बघूया. इकडे मित्रांनो घालून बघूया कुठले मासे मिळतात ते. आणि पण भरपूर आहे. आता मित्रांनो तिकडून येतो, मग इकडून येऊया.
आता मित्रांनो इकडून जाऊया, इकडून बघूया. कवळा मासा आहे मित्रांनो. मित्रांनो याच्यामध्ये काय जास्त आपल्याला मासे मिळाले नाही, हे दोन तीन दिसत आहेत, बघूया आपण. मित्रांनो हे बघा, हे दोन तीनच मासे मिळाले आपल्याला तिकडे. ये पुढे हे बघा, अजून तुम्हाला ते बाकीचे सगळे मासे दाखवतो. मित्रांनो हे बघा, हे आपण दुसऱ्या जागेवर घातलं ना तिकडे हे तीनच मासे मिळाले आणि हे सगळे आपल्याला टोटल हे बघा मित्रांनो हे मासे मिळाले बघा. चला आपल्या कडीची सोय झालेली आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर पण करा.